विजय वडेट्टीवार म्हणाले, सरकारचा जी आर ओबीसींच्या अधिकारांवर वाया घाला घालणार, तर चंद्रशेखर बावनकुळेंचा ओबीसी नेत्यांना सल्ला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत राज्य सरकारने जारी केलेल्या मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयानंतर ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. सोबतच ओबीसी नेते एकवटलेले असून छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली. मात्र या शासन निर्णयामुळेच ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशी भूमिका सरकारने व्यक्त केली आहे. अशातच या मुद्द्यांवर आता राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत स्पष्टीकरण दिलेलं आहे. ओबीसी संघटनांना आंदोलन करण्याचा आणि आपली मागणी मागण्याचा मागणी करण्याचा अधिकार आहे, मात्र त्यांची राजकीय मागणीऐवजी सामाजिक मागणी असली पाहिजे. कोणत्याही समाजावर अन्याय होऊ नये. मराठा आणि ओबीसी समाजासाठी उपसमिती आहे. उपसमिती दोन्ही समाजाला एकमेकांसमोर येऊ देणार नाही. कोणाचाही हक्क डावलला जाणार नाही. सामाजिक सलोखा कायम ठेवण्याचं काम सरकार करेल, असं स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळेस दिलं आहे. मराठा आरक्षण कॅव्हेट्स संदर्भात बोलताना ते पुढे म्हणाले की कोर्टात जाण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले अधिकार आहे. शासन आपली बाजू मांडणार आहे. ओबीसी पदाधिकारी म्हणत आहेत कोर्टात जायचंय तर प्रत्येकाला आपापला अधिकार आहे. शेवटी न्यायालयात लढाई झाली तर शासन त्याच योग्य बाजू मांडण्याचं काम करेल आणि असं मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलेलं आहे.
दोन सप्टेंबरचा जी आर हा ओबीसीच्या मुळावर घाव घालणारा जी आर आहे. सेम डेला दोन सप्टेंबरला पहिला जी आर ओबीसीसाठी, त्यामध्ये मराठा आणि मराठा कुणबी यामध्ये जो जी आर काढला गेला त्यात पात्र असा शब्दाचा प्रयोग होता. नंतर मात्र त्याच दिवशी अर्धा एक तासाने जी आर काढून पात्र हा शब्द वगळून म्हणजेच सरसकट याचा अर्थ त्या जी आरचा निघतो आणि त्यामध्ये प्रचंड मोठा नुकसान ओबीसी समाजाचं होईल अशी सगळी लोकभावना ओबीसी समाजाच्या नेत्यांची आहे. यासाठीच मी सर्व महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांना आवाहन करू इच्छितो आणि विनंती करतोय की आठ तारखेला आम्ही यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये कुलाबाला आपल्या मंत्रालयापुढे बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सर्व ओबीसी नेत्यांनी आठ तारखेला तीन वाजता या बैठकीसाठी उपस्थित राहावे. हा ओबीसीचा ओबीसी समाजाचं नुकसान होणारं जर हे काम सरकारच्या माध्यमातून होत असेल तर त्याला आपल्याला लढावं लागेल आणि आपल्या हक्काचं संरक्षण करावं लागेल. कोणाला काय मिळते याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण आमचा हक्क डावलून, आमचा अधिकार डावलून आमच्या आरक्षणावर जर गदा येत असेल तर मात्र आता लढण्याशिवाय दुसरा पर्याय मला दिसत नाही. आणि सरकारची भूमिका ही ओबीसी विरोधी भूमिका आहे, हा जी आर वाचल्यानंतर लक्षात येत आहे.
ओबीसी संघटनांना त्यांचं मत मांडण्याचा, त्यांचं मागणी करण्याचा पूर्ण अधिकार आहे.
आणि ती राजकीय मागणी होऊ नये, सामाजिक मागणी असली पाहिजे. समाजामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री मी स्पष्ट केलेलं आहे. आमच्या दोन्ही समिती राधाकृष्ण विखे पाटीलजी यांच्या अध्यक्षतेखाली मराठा समाजाकरता कॅबिनेट सब कमिटी आणि माझ्या अध्यक्षतेखाली ओबीसी समाजाकरता कॅबिनेट सब कमिटी, या दोन्ही सब कमिट्या आमच्या मराठा समाजाला ओबीसी समाजाला एकामेकासमोर येऊ देणार नाही. दोन्ही समाज गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतील आणि यामध्ये कुणी राजकारण करायचा काही प्रश्न नाही आहे. फक्त वारंवार आम्ही सांगतो की ओबीसीचं आरक्षण काढून मराठा समाज किंवा मराठा समाजाचं आरक्षण काढून ओबीसी समाज असा आम्ही या राज्यात होऊ देणार नाही. कुठलाही हक्क कोणाच्या डावलला जाणार नाही. सर्वांना त्यांचा हक्क मिळावा याकरता आमचं सरकार काम करत आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रातला हा जो आमची सामाजिक सलोखा आहे हा कायम राखण्यामध्ये आम्ही या ठिकाणी यशस्वी राहू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.